नमस्कार मंडळी, कसे आहेत सगळे? मजेत ना? मजेतच असलं पाहिजे सगळ्यांनी. तर आजचा आमचा स्पेशल डे आहे, कारण का आम्ही आज चाललोय पिकनिकला बाहेर आणि कुठे जाणार आहे ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. त्याच्यासाठी आमचा व्हिडिओ पूर्णपणे पहा. थोडाच वेळ तुम्हाला कळेल आम्ही कुठे जाणार आहोत ते. चला थोड्या वेळाने भेटू.
गाव गावठी लोकांना
आमचा प्रवास सुरू झालाय आणि ते सगळी आमची फॅमिली बसली आहे. गाडीची लाईट बंद आहे त्यामुळे अंधार अंधार सुरू आहे. चलते जा.
ती श्रुतिका झोपलेली आहे.
जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो किसने जाना. जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो किसने जाना. Good morning. आता आम्ही पोचलोय साखरपा येथे.
साखर पाहिजे. अजून आमचा प्रवास अजून बाकी आहे. आम्ही आम्हाला अजून पोचायला सकाळचे वाजलेत सात.
बघा किती मस्त सूर्य आता नुकताच सूर्य आताच उगवलाय आणि मस्त प्रवास करत करत आलोय मुंबईहून. अजून आमचा अर्धा प्रवास बाकी आहे. तुम्हाला कळेल आता तो पुढील प्रवास कुठला असेल ते. इथे आम्ही नाश्ता करायसाठी उतरलोय आणि कटवडा खा खायला घेतला आम्ही.
आपल्याकडे पाण्याची बॉटल आहे दादा.
कटवडा. Hi, good morning. इथे कटवडा घेतला आम्ही.
गरमागरम नाश्ता.
इथे आम्ही आता सगळे नाश्ता करायला बसलोय. सगळे कटवडा खातायत, कटवडा. इथे हॉटेल सानिकामध्ये आम्ही नाश्ता करायला आलो. मस्तपैकी कटवडा वगैरे खाल्ला, पोटभर चहा वगैरे प्यालो आणि आता आम्ही पुढच्या प्रवासाला निघतोय. खरंच खूप म्हणजे खरंच छान झालं.
पोटभर चहा की घोटभर चहा?
नाश्ता वगैरे आम्ही केला, पोटभर केला आणि मजा आली आहे. आता पुढच्या प्रवासासाठी आम्ही निघतोय.
चाय घोडभर प्यालो.
हे सगळं बघा, हे माझी फॅमिली, आमची फॅमिली सगळी.
हे आमची गँग, हा मी इथे सुशांत, ही आमची आईस. चला चलो.
चला पुढच्या प्रवासाला. चला, आणि आता दिवसाचा प्रवास करतोय आम्ही.
आता गरमीचं
पण अजून पण आमचा संपत.
प्रवास काय संपत नाहीये,
दोन तास बाकी, दोन तास.
आमच्या आमच्या प्रवासाचा उत्तरार्ध आता सुरू झालेला आहे.
सुरू झालेला आहे.
पण कुठे?
कुठे कुठे ते तुम्ही?
गोवाला.
गोवा
गोवा.
Goa,
Goa.
Goa.
Bombay to Goa.
आम्ही आता पोहोचलो आहोत सावंतवाडीला आणि आम्ही आता काहीच वेळेत
मुंबई टू गोवा.
सावंतवाड्यांच्या घरात जाणार आहोत.
गोव्याची बॉर्डर क्रॉस करणार आहोत.
हा, आता आपण कुठे? सावंतवाडी ना?
सावंतवाडीला
आता आम्ही सावंतवाडीपर्यंत आलेलो आहोत आणि त्याच्या थोड्या वेळानंतर गोवामध्ये आम्ही प्र- काय
गोवा.
एंटर करतो.
एंटर करू.
गोव्याला जाता जाता आम्ही ओवा खाऊ.
एंटर करू,
प्रस्थान प्रस्थान करू, प्रस्थान करू, प्रस्थान करू.
प्रस्थान करू, प्रस्थान.
ओवा खाऊ.
गोवामध्ये एंट्री झालेली आमची आता.
हा, गोव्यामध्ये एंट्री केली आम्ही. हम्म. वा, सा,
सगळे रात्रभर जाग- जागरण केलं ना सगळ्यांना, म्हणून आता झोपा काढतात गाठ. आता हॉटेलमध्ये मस्त रूम मध्ये
बाबा.
परत जा,
जाणार आणि फ्रेश होणार आणि मग पुढे धमाल.
परत जाऊ
तर आज आम्ही चाललोय फिरायला, बीच बीच फिरायला, गोवाचे बीच फिरायला आणि जरा लंच वगैरे पण करायचंय आणि बघतो इथे काय फिरायला कसं आहे मिळतं ते. तर चला, आम्ही रेडी झालोय, तर जातो फिरायला. तुम्ही पण चला आमच्याबरोबर फिरायला.
रेडी ना, तयार झालो आम्ही.
हा, थोडंसं तयार झालं, थोडंसं रेडी झालं.
<laughs>
आतमध्ये ती लांबडी चड्डी घालायला सांगायची.
मी घातलीच आहे.
आता आम्ही चाललोय जेवायला. आमचा आज पहिला दिवस आहे गोव्यामधला. आम्ही थांबलोय कलंगूटला आणि आता आम्ही सकाळी चेक इन केल्यानंतर
गोव्याला आलो म्हणून गोवेकरी व्हायचंय काय? वा रे वा. हळूहळू जर हळू पडू नकोस राजा.
आता आम्ही चाललोय जेवायला.
आम्ही ते सध्या ते जेवायला बसलोय. चिकन मसाला वगैरे खाल्ला, पण आम्हाला सॉलिड भूक लागली आणि त्यामुळे व्हिडिओ बनवायला भेटला नाही. आता शेवटी थोडंसं आपला व्हिडिओ बनवलाय. मस्त होतं जेवण. आता तिचा हात अडकला नाही. हा, काढून आहे, मस्त आहे ना?
हा, ये ना इथे दोघे मध्ये उभे राहा,
इकडे इकडे गाडीच्या मध्ये.
आता आम्ही चाललोय कलंगूट बीचला.
आता आम्ही आलो कलंगूट बीच किनारी. मस्त इथे समुद्राला भरती आलेली आहे. पाणी बघा एकदम. आणि आज संडे असून पण एकदम खाली आहे. इथे तुम्ही बघू शकता असे वेगवेगळे शॅक्स आहेत.
काय पाळेदारीची.
विदेशी पर्यटक पण तुम्हाला पाहायला मिळतील. ते सूर्य ढगांच्या मागे लपलेला आहे. ते आम्ही सगळे फॅमिली एन्जॉय करत आहोत.
हाय, आम्ही आता इथे बीचवर आलोय, कल कलंगूट बीचवर आलोय आणि मस्त मजा करतोय सगळे फॅमिली. तिकडे मम्मी पप्पा बसले आहेत आणि असं छान छान आहे वातावरण इथे, छान म्हणजे जास्त गर्दी गोंधळ नाही. एक कुत्रा जर इथे भुंकतोय
हा एक कुत्रा फक्त भोगतोय.
म्हणजे जास्त गर्दी नाही, त्यामुळे छान वाटतं ते, शांत वाटतं. म्हणजे जर असं कोणाला यायचं असेल ना फॅमिली वगैरे तर चांगलं आहे इथे यायला. कपल्स वगैरे येऊ शकतात, ते शांत आहे वातावरण.
इथे आता तुम्ही बघू शकता सनसेट व्हायच्या मार्गावर आहे. सूर्य मस्त एकदम ढगांच्या आड समुद्राच्या पाण्यामध्ये आता जाणार आहे. इथे आम्ही सगळे फॅमिली एन्जॉय करतो. आणि आज संडे असून पण मस्त गर्दी वगैरे काहीच नाही, एकदम रिलॅक्स मोड. ते चालले मम्मी पाय भिजवायला. ते सूर्य मावळत आहे आणि इथे तुम्ही बघू शकता चंद्राचंही आगमन झालेलं आहे.
चंद्राचं पण आगमन झालेलं आहे.
कुठे गेला कुठे गेला? हा सापडला.
चंद्राचं आगमन पण झालंय.
आणि आमचा इथे चंद्र.
चंद्र सूर्य एकत्र, चंद्र आणि सूर्य एकत्र दिसत आहेत.
हो,
तर आता आम्ही कलंगूट बीचवर आलोय, मस्त नाईट व्ह्यूचा आनंद घेतोय. तुम्ही बघत असाल इथे सगळीकडे कशी लाइटिंग वगैरे आहे, मस्तपैकी सजवलंय सगळीकडे. आणि ते असं समुद्र किनारा मस्त सगळे बसले, सिटिंग वगैरे आहे. तर आम्ही पण आता बसलोय आणि थोडासा याचा आनंद घेतोय. आता एवढे गोव्याला आलोय तर म्हटलं आपण जरा <laughs> थोडासा आनंद घेऊया सगळ्या गोष्टीचा.
काजू फेणीचा. <laughs>
तर म्हणून आम्ही बसलोय आणि बघतोय तर काहीतरी खायला मागतो, तुम्हाला कळेलच ते थोड्या वेळ.
काजू फेणी.
आज आम्ही ट्राय केली काजू फेणी.
पण मला ती भारी पडली, मला नाही आवडली, मला नाही जमली ती. चायनीज सूप आले गरमागरम पितायत. थंड वात बाहेर थंड वातावरण आणि ते गरमागरम सूप प्यायला पितात.
थंड थंड
थंड वातावरण आहे आजूबाजूला आणि गरमागरम सूप पितायत तिथे.
एकदम लाटा एकदम एकदम
तिथे आम्ही थोडं शॉपिंग केली, काय काय सामान घेतलं आता
श्रुतिकाला आवडतो.
श्रुतिकाच्या आवडीचं काय काय सामान घेतलंय, शॉपिंग केली ते मस्त पैकी घेऊ घेऊ.
हे बघ इकडे बघ,
हे मस्त आहे ना, छान आहे ना. आता ते नको, ते चला
बघितलं ना.
छान बघ.